बातमी येते. नाशिकमध्ये पर्यटकांचे मुख्य आकर्षण ठरत असलेल्या सोमेश्वर धबधब्यानं सध्या रौद्र रूप धारण केलेलं आहे. गंगापूर धरण शहाऐंशी टक्के भरल्यानं धरणातून मोठ्या प्रमाणावर पाण्याचा विसर्ग करण्यात येतोय, त्यामुळे हा धबधबा चांगलाच प्रवाहित झालेला आहे. पोलीस प्रशासनाकडून या ठिकाणी नो सेल्फी झोन देखील तयार करण्यात आलेला असून पर्यटकांना धोकादायक ठिकाणी न जाण्याचं आवाहन देखील प्रशासनाकडून केलं जात आहे. आणि या संपूर्ण धबधब्याचा आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी किरण ताजने यांनी.
मुख्य आकर्षण असलेल्या नाशिकच्या सोमेश्वर धबधब्याच्या जवळ मी आहे. सध्या सोमेश्वर धबधब्यावर रौद्र रूप बघायला मिळत आहे. नाशिकच्या गंगापूर धरणातनं जो विसर्ग वाढवण्यात आलेला आहे त्या सगळ्या पार्श्वभूमीवर त्या सगळ्या धबधब्याची जी दृश्य आहे ती आपण आता सध्याच्या घडीला बघतोय. अक्षरशः अंगावर या ठिकाणी हा धबधबा येतोय अशा स्वरूपाची स्थिती या ठिकाणी बघायला मिळते. विशेष म्हणजे प्रशासनाच्या माध्यमातून या ठिकाणी नो सेल्फी झोन देखील तयार करण्यात आलेला आहे. होमगार्ड असतील किंवा पोलीस असतील यांचा बंदोबस्त या ठिकाणी तैनात करण्यात आलेला आहे आणि या सगळ्या दरम्यान कुठल्याही स्वरूपामध्ये सेल्फीच्या नादामध्ये एखाद्याचा जीव जाणार नाही यासाठीच्या सूचना देखील दिल्या जात आहेत. दुसऱ्या बाजूला आपण दृश्यांमध्ये जर बघितलं तर गंगापूर धरणातनं जो विसर्ग केला जातोय तो विसर्ग हा सोमेश्वर धबधबा आणि पुढे जाऊन नाशिकच्या रामकुंडावर जात असतो. सकाळच्या वेळेला आठ हजार क्युसेक वेगानं जे पाणी सोडण्यात आलेलं होतं तो विसर्ग देखील आता टप्प्याटप्प्यानं कमी करण्यात आलेला आहे. जी संततधार सुरू होती ती देखील आता थांबलेली आहे आणि त्या सगळ्या दरम्यान आता दोन हजारापर्यंत हा जो विसर्ग आहे तो केला जातोय. एकूणच टप्प्याटप्प्यानं परिस्थिती बघून विसर्ग कमी अधिक प्रमाणात प्रशासनाच्या माध्यमातून केला जात असताना ही सध्या नाशिकच्या सोमेश्वर धबधब्याची स्थिती आपल्याला बघायला मिळते. दुसऱ्या बाजूला आपण जर बघितलं तर पर्यटक देखील या ठिकाणी या धबधब्याचं चित्र आपल्या मोबाईलमध्ये कैद करण्यासाठी आपल्या फोटोमध्ये तो धबधबा घेण्यासाठीचा प्रयत्न असतो. मात्र या सगळ्या दरम्यान पोलिसांचा किंवा होमगार्डचा असा बंदोबस्त बघायला मिळतोय. एकूणच कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी प्रशासन देखील सज्ज आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट जय साबळेसह किरण ताजने, pudhari news, नाशिक.